स्वाभाविकपणे सगळ्यांनाच उत्सुकता आहे की त्या डायरीत नेमकं काय लिहिलंय. आपण एक नजर टाकूया. डायरीमध्ये सुशांत लिहितोय की 2020 मध्ये त्याचे मोठे प्रोजेक्ट त्याला पूर्ण करायचे होते आणि त्याच्यासाठी त्याची मेहनत करायची तयारी होती. त्याचं स्वप्न होतं हॉलिवूडमधल्या काही प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं, त्याला हॉलिवूडमध्ये जायचं होतं. बघा त्याचं किती दूरदृष्टी होती. नामांकित प्रोडक्शन हाऊससोबत त्याला काम करायचं होतं, तसा त्याचा विचार होता आणि त्याच्या दृष्टीने सुद्धा त्याने काही प्रयत्न केले. विशेष म्हणजे दर्जाहीन चित्रपट करण्यात त्याला कवडीचाही रस नव्हता, हे सुद्धा त्यानं त्या डायरीमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. सुशांतची स्वप्न काय होती? त्याला प्रसिद्ध लेखकांसोबत काम करायचं होतं. जगातल्या, हॉलिवूडमधल्या, देशातल्या प्रसिद्ध लेखकांसोबत त्याला काम करायचं होतं. सिनेजगतात काही नवे प्रयोग सुद्धा त्याला करायचे होते. केवळ सिनेमात नाही तर इतर ठिकाणी सुद्धा स्टार्टअप आणि इतर प्रोजेक्टवर सुद्धा त्याला काम करायचं होतं. त्याचं स्वप्न मोठं होतं, त्याला ते स्वप्न जगायचं होतं, पण ते स्वप्न मात्र पूर्ण होऊ शकलं नाही, कारण त्या आधीच त्याचा मृत्यू झाला. आता त्यानं आत्महत्या केली की हत्या किंवा काय, या सगळ्याचा उलगडा चौकशीतून होईल. पण याच दरम्यान जे आरोप केले गेले आदित्य ठाकरे यांच्या संदर्भात, त्यांच्याकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न काही राजकीय पक्षांकडून करण्यात आला आणि आता या सगळ्या प्रकरणी मनसे मैदानात उतरलेली आहे आणि मनसेनं आदित्य ठाकरे यांची पाठराखण केलेली आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आदित्य ठाकरे ठाकरे कुटुंबाच्या सदस्याकडून असं काही घडेल असं वाटत नाही. ही पहिली प्रतिक्रिया आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी राजकीय उलथापालथ घडत असताना, आरोप प्रत्यारोप सगळे सुरू असताना मनसेनं मात्र याबद्दल कुठलीही भूमिका घेतलेली नव्हती, कुठलंही वक्तव्य केलेलं नव्हतं. पहिल्यांदा मनसेकडून याबद्दलचं विधान समोर आलेलं आहे आणि स्वाभाविकपणे दोन पक्ष एकमेकांचे कट्टर विरोधक असले तरी देखील कौटुंबिक प्रश्न आहे हा आणि या सगळ्यामध्ये बाळा नांदगावकर यांनी काय म्हटलेलं आहे ते पण ऐकूयात.
नाही, मला असं वाटतं की काय आहे की मैत्री सगळ्यांची सगळ्यांसोबत असते आणि त्याच्यामुळे ठाकरे कुटुंबाच्या एखाद्या माणसाकडून अशा प्रकारचा घटनेमध्ये सहभाग असेल असं मला काही वाटत नाही.
त्यामुळे मनसेची ही भूमिका खूप महत्त्वाची आहे. पण तिकडे सुशांतचे कुटुंबीय मात्र सुशांतच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी व्हावी, त्याला न्याय मिळावा याच्यासाठी आग्रही असल्याचं दिसतंय. सीबीआय चौकशीची मागणी त्याच्या कुटुंबियांकडून केली जाते.
Every मांग to stand together and demand for CBI inquiry for Sushant.
त्याच्या बहिणीने आज एक video Post केलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आपली मागणी पुढे रेटली आहे.
We deserve justice for Sushant.
Sushant Singh मृत्यू प्रकरणी CBI चौकशी व्हावी, सुशांतला न्याय मिळावा अशी मागणी सुशांतची बहीण Shweta Singh कीर्तीनं केली आहे.
Otherwise, we will never find closure. We won't be able to live a peaceful life.
त्यानंतर आता सुशांतची एक्स गर्लफ्रेंड अंकिता लोखंडेनं सुद्धा ही मागणी केली आहे.
तहे दिल से आप सबसे रिक्वेस्ट है कि हम एकजुट होकर सीबीआई इंक्वायरी की मांग करें,
सुशांत सोबत नेमकं काय झालं हे देशाला कळायला हवं असं अंकितानं म्हटलंय.
क्योंकि हमें सच जानने का
अंकितानं आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि सीबीआय चौकशीची मागणी केली आहे.
CBI for प्लीज.
The nation wants to know what happened with Sushant Singh Rajput. Justice for Sushant. CBI.
आणि यानंतर खासदार नवनीत राणा यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. खासदार नवनीत राणा यांना कोरोनाचा संसर्ग झाल्याची बातमी समोर आलेली होती. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये काहीशी अडचणी निर्माण झाल्या. त्यानंतर त्यांची प्रकृती खालावल्याचं सुद्धा समोर आलं. त्यांना नागपूरला हलवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला होता. पण आता या संदर्भात नवी अपडेट येते की त्यांना उपचारासाठी नागपूरहून मुंबईला हलवण्यात येणार आहे. नवनीत राणा यांना कोरोनाचा संसर्ग झाल्यानं त्यांच्यावर नागपुरातल्या ओखाट रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र नवनीत राणा यांना श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. नवनीत राणा यांच्या छातीत मोठ्या प्रमाणावर दुखत असल्याची सुद्धा माहिती मिळते. नवनीत राणा त्यांच्या मुला-मुलीसह घरातील 12 जणांना कोरोनाचा संसर्ग झालाय.